नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फार महत्त्वाची गोष्ट पाहणार आहोत. जे आपणला व्हिडिओ बघून जे पक्षकार किंवा क्लायंट जे आपल्याला फोन करतात त्यांचा एक प्रश्न असतो की वडील मयत झालेले आहेत, आई वडील दोघं पण मयत झालेले आहेत आणि वारसा मिळकतीला जी शेत मिळकत असेल किंवा घर मिळकत असेल त्याला वारसा लावण्यासाठी कोणकोणती प्रोसिजर केले पाहिजे हा एक प्रश्न असतो. आणि त्यानंतर काही पक्षकारांचे मला फोन आले, साहेब आम्ही भाऊ भाऊ तिघंजण आहोत, बहीण एक आहे पण ती बहीण वारलेली आहे. आता त्या बहिणीला हिस्सा मिळतो हे आम्हाला माहिती आहे, पण बहिणीचे जे वारस आहेत तिला दोन मुलं आहेत, त्या दोन मुलाला आणि एक मुलगी असे तिघंजण आहेत, त्या मुलांना वारसा मिळू शकतो का, वारसा हक्कानं मिळकत मिळू शकते का? अशा पद्धतीनं काही क्लायंटचे मला फोन असतात आणि सर्वसामान्य आपल्या शेतकरी वर्ग मित्रांना ही गोष्ट समजून येत नाही. आपण समजत असतो की बहीण वारली म्हणजे वडिलांच्या मिळकतीमधील हिस्सा तिचा संपतो, अशी काही चुकीची सुद्धा माहिती मिळण्याची शक्यता असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फार महत्त्वाची गोष्ट पाहणार आहोत की मयत जर बहीण असेल तर तिला वडिलाच्या प्रॉपर्टीमधील तिच्या मुलांना हिस्सा हा कायदेशीर मिळतो का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही संपूर्ण गोष्ट क्लिअर पाहत आहोत. मित्रांनो, ज्यावेळी तुमची वाढ वडिलार्जित प्रॉपर्टी चार पिढ्यापासून जर पुढं चालत आलेली असेल, समजा तुमच्या पंजोबाची प्रॉपर्टी जर आजोबाकडे आलेली असेल, आजोबाची तुमच्या वडिलाकडे आलेली असेल, वडिलांकडून तुमच्याकडे जर प्रॉपर्टी आलेली असेल तर अशी चार पिढ्यांना आलेली प्रॉपर्टी ही वाढ वडिलार्जित प्रॉपर्टी असते. आणि जर चार पिढ्यांना तुमच्याकडे प्रॉपर्टी आलेली नसेल तिला वाढ वडिलार्जित म्हणतात. आणि जर वाढ वडिलार्जित प्रॉपर्टी नसेल आणि तुम्ही तुमचा कोणता तरी एक व्यवसाय आहे किंवा तुम्ही कोणत्या तरी ठिकाणी सरकारी नोकरी करत आहात किंवा कोणत्या तरी अन्य उत्पन्नातून तुम्ही जर स्वमिळकत म्हणजे स्वतः जर प्रॉपर्टी खरेदी केलेली असेल त्याला स्वकष्टाची किंवा स्वकमाईची मिळकत असं म्हटलं जातं. मग तुम्ही किती प्रॉपर्टी तुम्ही स्वतःच्या नावावर घेतली आहे त्या संपूर्ण प्रॉपर्टीचे तुम्ही मालक होत असतात. आता जे आपण उदाहरणं पाहणार आहोत मित्रांनो, एखाद्या व्यक्तीची समजा तीन भाव आहेत, तीन मुलं आहेत आणि एक मुलगी आहे आणि दीर्घकाळानंतर त्या वडिलांचं जर निधन झालं तर राहिलेले तीन भाऊ आणि बहीण ह्यामध्ये सदर जी काय वाडवडिलार्जित प्रॉपर्टी असती त्या प्रॉपर्टीची जी वाटणी असती ती चौघामध्ये समान हिस्सा होत असतात. समजा आईवडील वारलेला असेल आणि तीन भावांनी एक बहीण असेल तर त्या प्रॉपर्टीची शेत मिळकत असू दे, घर मिळकत असू दे किंवा शेअर सोनं वगैरे असू दे, याची संपूर्ण वाटणी ही समान होत असते. ही झाली वाडवडिलार्जित प्रॉपर्टी. आता ह्या वाडवडिलार्जित प्रॉपर्टीमध्ये विषय असा येतो समजा तीन भाऊ आहेत, आई वडील वारलेले आहेत आणि वारसा दाखल करत असताना बहिणीचं सुद्धा नाव वारसा दाखल करावं लागत असतं. आणि ज्यावेळी बहीण जर थोरली असेल आणि भाऊ जर लहान असतील आणि जर बहीण मयत झालेली असेल तर अशा वेळी जी बहीण मयत झाली त्या बहिणीच्या मुला दोन मुलं आणि एक मुलगी तिला असेल तर त्या तिघांना ह्या प्रॉपर्टीमधील हिस्सा मिळतो का? तर मित्रांनो, जर वाडवडिलांची जर प्रॉपर्टी असेल तर जी बहीण मयत झाली तिच्या मुलांना, आता समजा तीन भाऊ असतील, ती बहीण असेल, ती मयत झाली असेल, चार एकर शेती असेल तर एक एक एकर तीन भावांना येणार, एक एकर जी मयत झालेली बहीण आहे तिच्या नावावर एक एकर जाणार आणि एक एकरमध्ये तिची जे दोन मुलं आणि एक मुलगी आहे त्या एक एकरमध्ये जो काही हिस्सा असेल तो मयत बहिणीच्या मुलांना वाडवडिलार्जित प्रॉपर्टीमधील मिळणार. ही कायदेशीर तरतूद कायद्यानं करण्यात आलेली आहे. समजा वडील आयात आहेत आणि त्यांनी स्वकमाईतून प्रॉपर्टी मिळकत खरेदी केलेली असेल, अशा वेळी समजा वडील मृत्यूपत्र तयार केलेलं नसेल आणि मृत्यूपत्र न करता किंवा त्यांच्या प्रॉपर्टीची मिळकतीची, शेत मिळकत असू दे, घर मिळकत असेल, यांची कोणत्याही प्रकारे विल्हेवाट न लावता जर मयत झाले तरीसुद्धा त्या मयत मुलीच्या मुलांना हा वडिलाच्या प्रॉपर्टीमधील मिळकतीमधील हिस्सा हा समान हिश्श्यानं मिळत असतो. समजा वडिलांनी स्वकमाईतून जी काही मिळकत आलेली असेल त्याचं जर मृत्यूपत्रानं त्यांनी विल्हेवाट लावलेली असेल, जर त्या मयत मुलगीला कोणत्याही प्रकारची जर मिळत शेत असू दे किंवा घर मिळकत दिलेली नसेल तर त्या मुलांना तिच्या मयत झाल्यानंतर कोणताही हक्क आणि अधिकार तिच्या आजोबाच्या मिळकतीमध्ये राहणार नाही. कारण ती जी मिळकत असते ती वडिलांनी स्वतः कष्टानं कमवलेली असते, ती स्वतः कोणालाही देऊ शकतात, एका मुलग्याला देऊ शकतात किंवा जी मयत मुलगी आहे तिच्यासुद्धा नावावरती करून ती तिच्या वारसांना देण्याचा सुद्धा हक्क हा स्वकमाईच्या मिळकतीमध्ये असतो. समजा वाडवडिलार्जित प्रॉपर्टी वाडवडिलार्जितपासून चालत आलेले आहे आणि वडिलांनी आपल्या हिश्श्याला जर येणारी प्रॉपर्टी, मग आता त्या वडिलांना तीन मुलं आणि एक मयत मुलगी असे जर चार वाटण्या असतील, म्हणजे एकूण वाटण्या तीन मुलांची आणि एक मुलीची म्हणजे आणि वडिलांची अशा पाच वाटण्या होणार. ह्या पाच वाटण्यामध्ये जी वडिलांच्या वाडवडिलार्जित प्रॉपर्टीमधील हिस्सा येतो सदरची मिळकत ही मृत्यूपत्रानं ती दुसऱ्या मुलाला किंवा मुलींना स्वतः देऊ शकतात. म्हणजे त्यांचा कायदेशीर जो हिस्सा शेत मिळकत किंवा घर मिळकतीतला आहे तो ते स्वतः मृत्यूपत्रानं कुणालाही देऊ शकतात. जी काही कायदेशीर सरस निरसपणाने वाटप करून जी मिळकत येणार आहे ते एका मुलाला किंवा दोन्ही मुलांना किंवा एका मुलीला किंवा तिच्या वारसांना ते देऊ शकतात. हे जर वाढ वडिलार्जित प्रॉपर्टी असेल आणि वडिलांनी त्यांचा हिस्सा, मुलांचा हिस्सा सोडून किंवा मुलींचा हिस्सा सोडून त्यांच्या वाटणीला येणारा हिस्सा हे देऊ शकतात. आणि स्वकमाईची जर मिळकत असेल तर ते त्यांच्या मर्जीप्रमाणे कुणालाही मृत्यूपत्रानं, बक्षीसपत्रानं देऊ शकतात. आजचा महत्त्वाचा विषय मित्रांनो होता की मयत बहीण आहे आणि तिच्या वारसांना वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मिळतो का? जर वाडवडिलार्जित प्रॉपर्टी असेल आणि बहीण मयत झालेली असेल तर तिच्या वारसांना सुद्धा समान हिस्सा, जेवढं भावाच्या वाटणीला हिस्सा गेला तेवढा त्या बहिणीच्या वाटणीला हिस्सा जाणार आणि बहिणीच्या वाटणीमधील तिला जे काय अपत्य असतील, मुलं असतील, त्यांच्यामध्ये तेवढाच हिस्सा हा कायदेशीररित्या वाटप केला जातो, अशी कायद्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. मित्रांनो, माझ्या जर चॅनलला कृपा करून जर आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल, आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ग्रामीण भाषेतून जी काही मी माहिती देण्याचा प्रयत्न करतो, मी कोणत्याही प्रकारचे सेक्शन किंवा कलम किंवा इतर कायदा जे काय का सांगण्याच्या भानगडीत पडत नाही की आपला जो व्हिडिओ आहे ते शेतकरी वर्गांच्या पात्र जाऊन त्यांना कमीत कमी कायदेशीर तरतुदी काय असतात हे समजावं. कारण कोणतंही कलम असेल तर ते कलम हितपत्र आपण समजून घेण्याचा कधीही प्रयत्न करत नाही. तरीसुद्धा जाता जाता हा व्हिडिओ तुमच्या कानावर पडावा किंवा तुम्ही जाता जाता पाहावा आणि कायदेशीर तरतूद काय आहे या व्हिडिओतून जरी जरी बहीण वारलेली असेल तर तिच्या म्हणजे आपल्या भाच्याला आणि भाचीसनी आपल्याला हिस्सा मिळू शकतो का? हो बाबा, मिळू शकतो. जर वाडवडिलार्जित प्रॉपर्टी आहे, हो मिळू शकतो. एवढं जरी ह्या व्हिडिओतून सर्वसामान्य शेतकरी माझ्या बंधूंना जरी समजलं तरीसुद्धा भरपूर कायदा समजला असं माझ्या दृष्टिकोनात आहे. कायदा न समजण्यापेक्षा काहीतरी आपल्याला समजलं ह्या व्हिडिओ माध्यमातून एवढं जरी समजलं तरी मित्रांनो तुम्ही कमेंट मला कमेंटमध्ये मला सांगा, या थोडंसं माझ्या व्हिडिओचा आपल्याला फायदा होत असेल तर. समजा आपले काय प्रश्न असतील कायद्याच्या संदर्भातले तर माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. कृपा करून तुम्हाला विनंती आहे पाच नंतर संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत तुम्ही फोन करू शकता. काही क्लायंट मला अकरा ते चारच्या दरम्यान फोन करत असतात, ते साहेब फोन उचलत नाही असं म्हणतात. कारण माझी विनंती आहे तुम्हाला अकरा ते पाच ही आमची कोर्टाची टायमिंग असते आणि दरम्यानच्या काळामध्ये आमच्या केसेस भरपूर असल्यामुळं प्रत्येक फोनकडे लक्ष देता येत नाही. त्यामुळे माझी विनंती आहे जर आपल्याला काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारा, नसेल तर मला डायरेक्ट फोन केला असता तर चालेल. संध्याकाळी पाचच्या पुढं विनंती आहे तुम्हाला आठ वाजे तर फोन करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.